दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पावणे सहाच्या सुमारास चंद्रभान लक्ष्मण वाणी, वय त्रेसष्ट वर्ष, धंदा सेवानिवृत्त, राहणार नांदुर्की खुर्द, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर, हे पैसे काढण्यासाठी मैड हॉस्पिटल समोरील राहता स्टेट बँकेचं एटीएम मध्ये गेले. तेथील अनोळखी दोन इस्मानी त्यांचा विश्वास संपादन करून त्यांचे माझेकडील एटीएम कार्ड घेऊन हातचालाकी करून त्यांच्याकडील दुसरे स्टेट बँकेचे एटीएम कार्ड हे एटीएम मशीनमध्ये टाकून चंद्रभान वाणी यांना एटीएमचा पिन टाकण्यास सांगून त्यांचा एटीएमचा पिन पाहून घेऊन त्यांच्याकडील दुसरे एटीएम कार्ड त्यांना देऊन ते बाहेर गेल्यावर त्यांचं एटीएम कार्ड हे मशीनमध्ये टाकून त्यांचे एकूण बावीस हजार रुपये काढून घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा रजिस्टर क्रमांक त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येऊन सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे यांच्याकडेच होता. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नितीन चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे, सहाय्यक फौजदार Prabhakar Shirsat, police head constable Ashok Zene, police head constable Shrikant Narode, home guard Shelar असे तपास करत असताना दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास स्टेट बँक ऑफ इंडिया येथे एक इसम संशयास्पद स्थितीत फिरत असल्याचं माहिती मिळाल्यानं तेथे वरील स्टाफ गेला असता त्याच्या नावाची खात्री केली असता त्याचं नाव दीपक राजेंद्र सोनी, वय पस्तीस वर्ष, राहणार एकशे अठ्ठेचाळीस वार्ड नंबर अकरा, गोवर्धन टाकीजवळ, सरणी मार्ग, छत्तरपूर, मध्य प्रदेश, हल्ली राहणार तीनशे एक, संगमनगर, बागसबिनिया, भोपाळ, राज्य मध्य प्रदेश असा असल्याचं समजलं. सदर इसम उडवाउडवीची उत्तर देऊ लागल्यानं तसेच संशयितरित्या हालचाली लक्षात आल्यानं दोन पंचांसमक्ष पोलिसांनी त्याची झडती घेतली असता सदर आरोपींची अंग झडतीत एकूण एकोणसत्तर एटीएम वेगवेगळ्या बँकेचे मिळून आले, तसेच दोन फेविक्विक मिळून आले. त्याने एटीएमची अफरातफर करून फसवणूक करून पैसे काढत असल्याचं कबूल केलंय. तसेच सदर आरोपीने वरील गुन्हा केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. त्यास दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात येऊन माननीय न्यायालयानं त्यास दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली असून तपास सुरू आहे. सदर एकोणसत्तर एटीएम हे वेगवेगळ्या शहरातील असल्याचं निष्पन्न झालंय.
राहाता पोलीस स्टेशन इथे दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक state bank A T M made हॉस्पिटलजवळील इथे एक प्रकार घडला होता. या प्रकारामध्ये दोन अनोळखी व्यक्तींनी ए टी एममध्ये पैसे काढणाऱ्या गेलेल्या एका व्यक्तीला त्याच्याशी जवळीक वाढवली होती आणि तो ए टी एममधून पैसे काढत असताना त्यांनी त्याचे ए टी एमचा पिन बघितला होता आणि त्याला आम्ही आपण आम्ही तुम्हाला पैसे काढून द्यायला मदत करतो असे सांगून त्याच्या कार्डची अदलाबदली केली होती. आणि याच्यानंतर त्यांनी जवळपास ती व्यक्ती बाहेर पडल्यानंतर त्याला सेम रंगाचे सेम कंपनीचे ए टी एम म्हणजे डुप्लिकेट होते ते त्याच्या हातात दिले होते आणि यानंतर त्यांनी पिन पाहिलेला असल्यामुळे त्या ए टी एममधून त्यांनी त्या मा माणसाच्या नावाने बावीस हजार रुपये काढलेले होते. या प्रकरणी आप आपल्याकडे राहाता पोलीस स्टेशनला फसवणुकीचा गुन्हा आपण दाखल केलेला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत असताना आपल्याला काल दिनांक दोन जानेवारी दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी असाच एक संशयित व्यक्ती सदर ए टी एमजवळ आढळून फिरत असल्याचं आपल्याला दिसून आलं होतं. या माहितीनंतर आपण सदर ठिकाणी तात्काळ आपले पोलीस अधिकारी रवाना झाले आणि त्यांनी पंचांसमक्ष त्या सदर इसमाची झडती घेतली. या झडतीमध्ये आपल्याला जवळपास त्याच्याकडून एकोणसत्तर विविध कंपन्यांचे आणि विविध बँकांचे ए टी एम प्राप्त झालेले आहेत. सध्या आज आपण सदर आरोपीला मान्य न्यायालयात हजर केलेले होते. या दरम्यान आपल्याला पाच दिवसांची सदर आरोपीची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. या घटनेच्या अनुषंगाने आपल्याला जे एकोणसत्तर ए टी एम या व्यक्तीकडून मिळालेले आहेत, या ए टी एमच्या अनुषंगाने आपण त्यांचे जे मालक आहेत त्यांच्याशी संपर्क कर करत आहोत आणि यामध्ये आपल्याला विविध भागातील ए टी एम असून यातील एक ए टी एम नेवासामध्ये असल्याचे आपल्याला कळालेले, तर त्या नेवासामधील व्यक्तीची देखील जवळपास सत्तर हजाराची फसवणूक झालेली होती. सद तसेच श्रीरामपूरला पण यामध्ये एक गुन्हा दाखल असून यामध्ये श्रीरामपूरच्या पण एका व्यक्तीची फसवणूक झालेली होती. तर या प्रकारामध्ये सदरची व्यक्ती ए टी एममध्ये एखादी एखादा माणूस पैसे काढण्यासाठी गेले असताना त्याच्या त्याचा विश्वास संपादन करायचे आणि त्याच्याशी जवळीक वाढून त्याच्याशी गप्पा मारून त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला पैसे काढून देतो असे म्हणून कधी कधी ते ए टी एमची अफरातफरी करायचे आणि त्याला त्या माणसाला सदरचे दुसरं ए टी एम द्यायचे आणि त्याचं ए टी एम आपल्या हातात घ्यायचे. किंवा आम आम्हाला त्याच्याकडे काल जेव्हा झडती घेतली त्यामध्ये काही त्याच्याकडे फेविक्विकचे आपल्याला छोटेसे पाऊच पण सापडून आलेले. तर या प्रकारात त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने असं सांगितलं की जे ए टी एमचा जो स्लॉट असतो मशीनचा त्याच्यामध्ये तो तो फेविक्विक टाकायचा आणि जेव्हा सदरची एखादी व्यक्ती त्यानंतर ए टी एममध्ये पैसे काढायला येईल तर त्यावेळेस ते व्यक्तीचे ए टी एम त्याच्यामध्ये अडकून जायचे आणि खूप सारा प्रयत्न करून ते ए टी एम निघत नसल्यामुळे ती व्यक्ती बँकेकडे तक्रार करू म्हणून वगैरे तिथून निघून गेल्यानंतर हे ते ए टी एम एक त्यांच्या पद्धतीने ते त्याच्यातून काढायचे आणि त्याचा वापर ते करत होते, अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. काल जेव्हा आपण त्याला ताब्यात घेतलं होतं त्यावेळेस तो असंच एखाद्या व्यक्तीला फसवण्याच्या उद्देशाने तो तिथे वावर करताना दिसून आलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे आपल्याला फक्त जे ए टी एम्स आहेत तर ते ए टी एम्स तो आमची जी प्राथमिक तपासात माहिती मिळाली तो सर्व ते ए टी एम सोबत ठेवायचा, कारण समोरच्या व्यक्तीकडे कोणते ए टी एम असेल त्यानुसार त्याला बदली ए टी एम द्यायचे, या उद्देशाने त्याच्याकडे ते ए टी एम्स आपल्याला मिळून आलेले आहेत. सदरचा जो आरोपी आहे ज्याला आपण ताब्यात घेतलं आहे त्याचं नाव दीपक राजेंद्र सोनी असून त्याचे वय पस्तीस वर्ष असून त्याने जी प्राथमिक आम्हाला माहिती मिळाली त्याचं एम बी एचं शिक्षण झालेलं आहे आणि तो मध्य प्रदेशातील भोपाळ इथला असून तो इकडे काही काळा कालावधीपासून Maharashtra त राहत राहील राहत असल्याची प्राथमिक माहिती आहे.
आज एक महिला त्या ए टी एममध्ये पैसे काढण्यासाठी गेली असता त्या महिलेला तो व्यक्ती तिथे संशयास्पद स्थितीत आढळून आला आणि सदरच्या प्रकाराबाबत आपल्याकडे राहाता पोलीस स्टेशनला देखील एक गुन्हा काही दिवसांपूर्वीच दाखल असल्याने आप आपण त्या संदर्भात बँकेशी देखील व्यवहार केलेला होता. त्याच्यामुळे त्या महिलेने जी सतर्कता दाखवली त्याच्यामुळे आपल्या पोलीस स्टेशनला तात्काळ त्यांनी माहिती कळवली आणि आपल्या पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ तिथे रवाना झाल्यामुळे सदरचा आरोपी आपल्याला ताब्यात मिळून आलेला आहे. राहाता पोलीस स्टेशनच्या हद्दीत तरी हा एकच गुन्हा दाखल आहे. लोणी पोलीस स्टेशनमध्ये देखील असा एक गुन्हा दाखल आहे. आणि आता जे या घटनेच्या अनुषंगाने मी सर्व सर्वांना आवाहन देखील करू इच्छितो की आपली देखील अशी कधी फसवणूक झाली असेल किंवा असे कोणी आपल्याकडून ए टी एमची अफरातफर केली असेल किंवा आपल्याकडून पैशांबाबत ए टी एममधून फसवणूक झालेली असेल तर आपण तत्काळ राहाता पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि आमच्याकडे जे ए टी एम आहेत त्यांच्या मालकांशी देखील आम्ही या अनुषंगाने संपर्क करत आहोत. सदरच्या आरोपींची गुन्हे करण्याची कार्यपद्धती बघता मी सर्व नागरिकांना असे आवाहन करू इच्छितो की ज्यावेळेस आपण ए टी एममध्ये प्रवेश करतो त्यावेळेस एक त्या ए टी एमच्या रूममध्ये दुसरा कोणीही व्यक्ती असणार नाही याची खात्री करावी. तसेच एखादी व्यक्ती आपल्याला मदत करण्याचा किंवा स्वतःहून पैसे काढून देतो असे आमिष दाखवत असेल किंवा मदत करण्याचे वचन देत असेल तरी अशा व्यक्तीवर विश्वास न ठेवता आपण स्वतः एकट्यानेच ते पैसे काढावे. तसेच ए टी एममध्ये असताना आपण जो पिन टाकतो तो पिन टाकताना किमान एका हाताने ते कीबोर्ड झाकून ठेवणं आणि दुसऱ्या हाताने तो पिन टाईप करणं अपेक्षित आहे, जेणेकरून जरी कदाचित एखादी व्यक्ती मागे उभी राहून तो पिन बघत असेल किंवा काय तर तो त्याच्या दृष्टीस पडणार नाही. तसेच ए टी एममध्ये आपण असताना काही अडचण आली तर जे बँकेचे बँकेने नेमलेले सुरक्षा रक्षक किंवा काही कर्मचारी असतील यांच्याशी संपर्क साधावा, पण अनोळखी माणसावर विश्वास ठेवू नये. सदरची कारवाई अहिल्यानगरचे माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर, श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे सर यांच्या मार्गदर्शनाखाली राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री नितीन चव्हाण तसेच त्यांचे police sub inspector Shri Yogesh Shinde आणि पोलीस स्टेशनचे कर्मचारी सहाय्यक फौजदार Prabhakar Shirsat, police head constable Ashok Jine, police head constable Shrikant Narode, police Naik Vinod Gambhire आणि होमगार्ड शेलार यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सदरची कारवाई करून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.